हरिओम, मी मनीषा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण हस्तमुद्रा चिकित्सा या मुद्रा चिकित्सांच्या सहाय्याने शारीरिक व्याधी किंवा मानसिक संतुलन कसं राखायचं हे शिकत आहोत. या आधीच्या भागांमध्ये आपण ध्यान मुद्रा, ज्ञान मुद्रा, वायुमुद्रा आणि पृथ्वी मुद्रा या चार मुद्रांचा अभ्यास केला होता. आजच्या भागामध्ये आपण आकाश मुद्रा शिकणार आहोत. त्याआधी पुन्हा एकदा मागच्या भागात सांगितलं होतं ते सांगते की जसं हे विश्व पंचमहाभूतांच्या साहाय्याने बनलं आहे, तसंच आपलं शरीरसुद्धा पंचमहाभूतांच्या साहाय्यानेच बनलेलं असतं. आणि ह्या पंचमहाभूतांचे नियंत्रण कक्षा जी असते, नियंत्रण क्षमता असते, ती आपल्या बोटांच्या अग्रामध्ये समाविष्ट असते. ह्या बोटांच्या अग्रांची विशिष्ट पद्धतीने हालचाल केली किंवा विशिष्ट पद्धतीने गुंफण केली किंवा त्यावरती हलक्या पद्धतीने दाब दिला, त्यातून जी रचना बनते त्याला आपण मुद्रा म्हणतो आणि हातांच्या सहाय्याने केली जाते म्हणून त्याला हस्तमुद्रा चिकित्सा असं म्हटलं जातं. तर आज आपण आकाश मुद्रा ही मुद्रा शिकणार आहोत. त्यासाठी पुन्हा एकदा रिमाइंड म्हणून आपल्या कोणत्या बोटामध्ये कोणत्या तत्वांचं नियंत्रण समाविष्ट असतं ते पुन्हा एकदा पाहूया. तर आपल्या अंगठ्यामध्ये असतं ते आकाश तत्वाचं, अंगठ्यामध्ये असतं ते अग्नितत्वाचं नियंत्रण असतं. आपल्या तर्जनीमध्ये असतं ते वायुतत्वाचं नियंत्रण असतं. आपल्या मध्यमामध्ये असतं ते आकाश तत्वाचं नियंत्रण असतं. आपल्या अनामिकेमध्ये असतं ते पृथ्वी तत्वाचं नियंत्रण असतं आणि आपल्या करंगळीमध्ये असतं ते जलतत्वाचं नियंत्रण असतं. तर ह्या तत्वांचं नियंत्रण व्यवस्थित राहावं म्हणून विशिष्ट पद्धतीने त्याला दाब द्यायचा असतो. तर आपण आकाश मुद्रा ही मुद्रा पाहत आहोत. आकाश मुद्रा कोणी करायची आहे? तर ज्यांना हृदयविकार आहेत किंवा हृदयविकार होण्याची शक्यता वाटते हे कोणीही मुद्रा करू शकतं. किंवा ज्यांना हाडांमध्ये खूप कमजोरी आहे, हाडांमध्ये बळकटी नाही आहे, अशक्तपणा वाटतो, ते सुद्धा ही मुद्रा करू शकतात. किंवा अगदी स्पेसिफिकली ज्यांना हा जॉ लॉक होतो किंवा हा जबडा अडकतो अशी ज्यांना समस्या असते ते सर्वजण ही मुद्रा करू शकतात. त्यातून त्यांना खूप चांगला फायदा होऊ शकतो. अपान वायू मुद्रा आणि आकाश मुद्रा ही जर एकत्र केली तर हृदयविकारासाठी ती खूप चांगला तुम्हाला उपयोग देऊ शकते. अपान वायू मुद्रा आपण पुढील भागात शिकणार आहोत. तर आता आपण आकाश मुद्रा ही मुद्रा बघत आहोत. आकाश मुद्रा करताना आपलं जे अंगठ्यामध्ये आपलं अग्नितत्व समाविष्ट आहे ते आणि मध्यमा या बोटामध्ये आकाश तत्व आहे त्या बोटांच्या अग्रांना आपण दाब देणार आहोत. तर त्यासाठी अंगठा असा दुमडून घ्यायचा आहे आणि अग्नी मधलं जे बोट आहे अग्नितत्व आणि आकाशतत्व हे एकमेकांना जुळवायचं आहे. त्यावेळी बाकीची तुमची बोट आहेत तीन, ती बोटं एक समान राहिली पाहिजेत. अशा पद्धतीनं हे आलं पाहिजे.
ही तिन्ही बोटं एक समान करायचे. अशा पद्धतीने ह्या मुद्रेचा आपण अभ्यास केव्हाही करू शकता. फक्त ज्यावेळी तुमची मानसिकता शांत असेल त्यावेळी शक्यतो अभ्यास करा. आणि ह्या अशाच आपण पुढे सुद्धा मुद्रा चिकित्सा शिकणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्स द्यायला विसरू नका. धन्यवाद.